सुदर्शन घुलेचं ते विकृत हास्य, जयराम चाटे याचे राक्षसी कृत्य आणि अतिशय निर्लज्जपणे हे सगळं कैद करणारा हैवान महेश केदारे. मृत्यूलाही शहारे येतील अशा पद्धतीचा छळ करत SantoshDeshmukh यांची हत्या करण्यात आली आहे. SantoshDeshmukh यांची किती निर्दयीपणे मारहाण करून हत्या करण्यात आली याचे काही फोटो आणि व्हिडिओ प्रसार माध्यमांवर आले. हे फोटो एवढे भीषण आहेत की ते पाहून कोणाच्याही अंगाचा थरकाप उडेल. SantoshDeshmukh यांच्या हत्येपूर्वी त्यांचा किती छळ करण्यात आलाय हे यात स्पष्ट होतं. खरं तर हत्येचं वास्तवच या दृश्यांमधून दिसतंय. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. या रिपोर्टमध्ये आपण काल समाज माध्यमांसमोर SantoshDeshmukh यांची किती निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्या हत्येवेळेचे फोटोज जे प्रसारित झाले आहेत त्याबद्दल जाणून घेऊयात आणि संपूर्ण घटनाक्रम देखील पाहूयात. घटना घडली नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, जेव्हा बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच SantoshDeshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि आज जवळपास हत्या प्रकरणाला नव्वद दिवस पूर्ण होत असताना सीआयडीने न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. गेल्या तीन महिन्यात या प्रकरणात अनेक गोष्टी उलगडत गेल्या. मात्र तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सीआयडीने दाखल केलेलं आरोपपत्र सर्वात महत्त्वाचं ठरलं. चार्जशीटमध्ये जोडले गेलेले फोटोज, व्हिडिओज पाहून कोणीही हादरून जाईल. माणसाच्या रूपातला हैवान कॅमेऱ्याने कैद केलाय. हे सर्व फोटो आणि व्हिडिओ आरोपी महेश केदारेच्या फोनमधून जप्त करण्यात आले. आरोपी महेश केदारेच्या फोनमधून जवळपास पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो जप्त करण्यात आले. मारहाणीनंतर घुले SantoshDeshmukh यांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतोय. SantoshDeshmukh यांना फक्त अंतर्वस्त्रावर बसवून पाईपने पाठीवर मारहाण करण्यात येते. देशमुख यांना किती क्रूरपणे मारण्यात आलंय हे या फोटोजमधून सिद्ध होतंय. जयराम चाटे हा देशमुख यांची पॅन्ट काढतोय तर शर्ट हातात घेऊन निर्लज्जांसारखा हसतोय. अर्ध मेलेले देशमुख जेव्हा पाणी मागतात तेव्हा प्रतीक घुले त्यांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून त्यांच्या तोंडावर लघवी करतो. मारेकरी पाईप, लाथा बुक्क्याने आणि वायरने देशमुखांवर वार करतात. सरपंचाची पाठ त्यावरचं कातडं पूर्णपणे ओरबडून काढल्यानंतर सुदर्शन घुले सगळ्यांचा बाप आहे असं म्हणण्यास देशमुख यांना भाग पाडतो. हे सगळे फोटो व्हिडिओ माणुसकीला काळीमा फासणारे आहेत. हे दृश्य पाहून जल्लाद आणि राक्षसांना सुद्धा पाझर फुटेल, पण अशा वेळी महेश केदारे हसत हसत शूट करत असतो.
सैतानी कृत्य पाहून मन असलेल्या कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल आणि आपण काय करतोय याबद्दलची किंचित भर अपराधी भावना न बाळगता दुसऱ्या दिवशी हत्या झाल्यानंतर हे हैवान आणि त्यांचे समर्थक बाप तो बाप रहेगाचे स्टेटस सुद्धा ठेवतात. क्रूर आणि अमानुषपणे SantoshDeshmukh यांची हत्या करताना आरोपींनी त्यांच्या ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला होता, हे सीआयडीच्या चार्जशीटमध्ये म्हटलं गेलंय. त्यामुळे SantoshDeshmukh यांची होत असलेली हत्या अनेक लोकांनी त्यावेळी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पाहिली असल्याची शक्यता आहे. आज या चार्जशीट नंतर बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्यात. dhananjaymunde यांनी राजीनामा दिला, पण हे सगळे फोटोज पोलिसांजवळ अडीच महिन्यांपासून होते. राज्याच्या जनतेला हे आधी का सांगितलं गेले नाही की हे फोटोज आतापर्यंत पोलिसांनी का लपवले होते?